जालना जिल्हा जे काही मित्रांनो या ठिकाणी पोलीस पाटील भरती सुटलेली बघा, अतिशय महत्त्वाची म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्या गावामध्ये नोकरी असणार आहे आणि खूप महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहा, पोलीस पाटील भरतीचा जो काही ग्रुप आहे मित्रांनो तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे. पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि लगेच लगेच या ठिकाणी तो ग्रुप जॉईन करा, तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. पहा, ते पहिल्यांदा काम करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला आहे, जालना जिल्ह्याचं जे काही मुख्य ठिकाण आहे ते कोणतं आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, पटकन उत्तर द्यायचं आपल्याला तीन सेकंदामध्ये की जालना जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब होय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवायचं बघा, जालना हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? जालना जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? चला द्या उत्तर, एकदम सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो टोटल जर पाहिलं मित्रांनो या ठिकाणी तर आठ तालुके आहेत. लक्षात ठेवायचं बघा, आठ तालुके आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? चला सांगा पटकन, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, सात हजार सातशे अठरा चौरस किलोमीटर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, औरंगाबाद जिल्हा म्हणजे आत्ताचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची पुनर्रचना करण्यात येऊन एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, याला I am P करून ठेवा, कारण की पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार आपलं याचं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. पहा, जालना जिल्ह्यामध्ये तालुका पुनर्रचनेपूर्वी हे तालुके होते. तर जालना जिल्हा पुनर्रचनेपूर्वी कोणते तालुके होते? पहा, जालना अंबड होते पहा, परतूर भोकरदन हे सुद्धा होते पहा, त्याच्यानंतर जाफराबाद सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल.
खालीलपैकी बरोबर असलेले पर्याय आपल्याला निवडायचं आहे. तर देशातील पहिलं ई पंचायत सुरू करणारं राज्य कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. पहा, देशातील पहिलं ग्रामपंचायतीमध्ये ई बँकिंग सेवा देणारं राज्य उत्तर प्रदेश आहे का? मग मित्रांनो हे चुकीचं आहे, बाकी सगळे विधान या ठिकाणी बरोबर आहेत. पहा, देशातील पहिली डिजिटल मतदार होणाऱ्या मान बीना कुमारी यांना मिळाला, तर त्या कोणत्या राज्याच्या रहिवासी आहेत? तर मित्रांनो बिभा कुमारी शब्द या ठिकाणी, बिभा, मीना नाही तर बिभा. तर मित्रांनो ह्या बिहारच्या आहेत. पहा, नेक्स्ट मित्रांनो, नुकतेच त्रिनि त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाच्या सर्वोच्च पुरस्कार Order of the Republic of Trinidad and Tobago कोणाला प्रदान करण्यात आला? तर नरेंद्र मोदी यांना हा प्रदान करण्यात आलेला आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, नरेंद्र मोदी यांना हा प्रदान करण्यात आलेला आहे. पहा, आपल्याला या ठिकाणी अतिशय महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो, खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता, अ, पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे पहा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा, नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण.
स्थापलेल्या आरामाचे प्रमुख कोण होते? तर कान्होजी आंग्रे होते पहा. संपूर्ण महाराष्ट्रावर वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या अठराशे अठराच्या तिसऱ्या ब्रिटिश मराठा लढाईमध्ये ब्रिटिशांनी कोणाचा पराभव केला? तर बाजीराव दुसराचा या ठिकाणी पराभव केला होता. पाचवी किंग जॉर्ज आणि राणी मेरी यांची एकोणीसशे अकराच्या भारत भेटीसाठी अपोलो बंदरावर कोणत्या वास्तूची निर्मिती झाली? तर गेट वे ऑफ इंडियाची या ठिकाणी निर्मिती करण्यात आली होती पहा, गेट वे ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ॲनिहिलेशन. काय प्रश्न आहे मित्रांनो? ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे जे काय पुस्तक आहे कोणाचं आहे? तर अनहिलेशन ऑफ कास्ट आहे. तर मित्रांनो अनहिलेशन ऑफ कास्ट हे कोणाचं पुस्तक आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहा. रंगाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हणतात? तर क्रोमॅटिक्स असं म्हणतात मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी क्रोमॅटिक्स. मसुदा समितीचे संविधानामधील किती मसुदा तयार करण्यात आला होता?
तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी तीन. किती मसुदा? तीन. ऑप्शन क्रमांक तीन. भारतीय राष्ट्रध्वजाच्या रुंदीचं आणि त्याच्या लांबीशी काय प्रमाण असतं? तर मित्रांनो दोन आस तीन. ऑप्शन क्रमांक सी दोन आस तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे. सरासरी पुरुष याचं हृदयाचं वजन किती ग्रॅम असतं? तर तीनशे चाळीस ग्रॅम. तीनशे चाळीस ग्रॅम इतकं आपलं हृदयाचं वजन आहे पहा माणसाच्या पुरुष. कोणत्या तापमानामध्ये सेल्सिअस थर्मामीटर आणि फॅरनहाइट थर्मामीटर समान तापमान दर्शवेल? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, याचं योग्य उत्तर ऑप्शन्स क्रमांक बी चाळीस डिग्री सेल्सिअस. लक्षात ठेवा मित्रांनो चाळीस, इथं मायनस नाही, फक्त चाळीस आहे, चाळीस डिग्री सेल्सिअस. खालीलपैकी कोणती नियुक्ती राष्ट्रपती करत नाही? तर कोणती नियुक्ती मित्रांनो? तो लोकसभेचे सभापतीची नियुक्ती करत नाही. समजलं? कोणत्या संघटनेद्वारे दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे? तर संयुक्त राष्ट्र संघटना. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे संयुक्त राष्ट्र संघटना. नेक्स्ट मित्रांनो, इलॉन मस्क यांच्या नवीन पक्षाचं नाव काय आहे? तर इलॉन मस्क यांच्या नवीन पक्षाचं नाव काय आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अमेरिका पार्टी. ऑप्शन क्रमांक सी अमेरिका पार्टी. रॉ म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंगचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो पराग जैन या ठिकाणी शब्द आहे बघा, पराग जैन यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली पहा, पराग जैन. नेक्स्ट मित्रांनो, एअर इंडियाच्या बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लाईन विमानाचा जो काही मोठा अपघात झाला होता पहा, तर त्या तारीख विचारली आपल्याला, तर बारा जून दोन हजार पंचवीस लक्षात ठेवायचं आपल्याला. भारतामधील पहिलं फुलपाखरू अभयारण्य हे अल अर अरलम हे असून ते कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो हे कोणत्या राज्यामध्ये? तर केरळ राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर ऑप्शन्स क्रमांक बी राजेश कुमार. लक्षात ठेवा मित्रांनो, राजेश कुमार. मोबाईल आधारे मतदान करण्याची परवानगी देशातील देणारं पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक डी बिहार. लक्षात ठेवा बिहार. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, the drain cricket my life and more हे पुस्तक कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने लिहिलं आहे? तर शिखर धवन. मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए शिखर धवन. नेक्स्ट मित्रांनो, ललित उपाध्याय या भारतीय खेळाडूने कोणत्या खेळातून निवृत्तीची घोषणा केली आहे? तर हॉकी. ऑप्शन क्रमांक बी हॉकी या खेळामधून निवृत्तीची घोषणा केलेली पहा. भारतीय नौदलातील पहिल्या महिला लढाऊ विमान चालक कोण बनले आहेत? तर बघा मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आस्था पुनिया. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या राज्याने बनावटी साधू विरोधामध्ये ऑपरेशन कालमी चालू केलं आहे? तो ऑप्शन क्रमांक डी गुजरात. महोत्सव महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून घोषित केला. तर गणेश उत्सव मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. तात्पुरत्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांनी यांना नाव कोणी सुचवलं होतं? तर कोणी सुचवलं होतं बघा, जे बी कृपलानी याचं याचं उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, जे बी कृपलानी. भारतामध्ये मार्च एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये आलेल्या कॅबिनेट मिशनमध्ये पुढीलपैकी कोणते सदस्य होते? तर बघा ऑप्शन क्रमांक बी सर पॅथिक लॉरेन्स आणि सर स्टफर्ड क्रिप्स आणि ए सी अलेक्झांडर हे होते. पहा, समजलं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, महाराष्ट्रामधील मुख्य तूर संशोधन केंद्र, मित्रांनो या ठिकाणी शब्द आहे तूर, तूर संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर बदनापूर, ऑप्शन क्रमांक ए बदनापूर या ठिकाणी. पहा, स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर सी राजगोपालाचारी होते. लक्षात ठेवा मित्रांनो, सी राजगोपालाचारी. भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्त्रियांना आणण्याचं जे काही कार्य आहे प्रथम पुढीलपैकी कोणी केलं? तर मित्रांनो कोणी केलं? तर महात्मा गांधी, ऑप्शन क्रमांक बी महात्मा गांधी यांनी केलं होतं. पहा, नेक्स्ट आहे मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांचे असलेले प्रमाण कसं होतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कसं होतं? एकास दोन होतं. पहा कसं, एकास दोन. अठराशे एकोणऐंशीमध्ये सुरू झालेलं मुंबई प्रांतातील पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन्स क्रमांक डी बॉम्बे हेराल्ड होतं. पहा, अठराशे एकोणऐंशीमध्ये एका पठाणाने अंदमान बेटावरून कोणाचा खून केला? इथं पठाण होता, पठाण, तर लॉर्ड मेयोचा या ठिकाणी खून केला. पहा, चौरा चौरी घटनेनंतर कोणती चळवळ संपुष्टामध्ये आली? तर असहकार चळवळ मित्रांनो या ठिकाणी संपुष्टात आली. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा महिलांसाठी पुण्यामध्ये कोणती संस्था काढली? तर महिला आश्रम ही जी काय संस्था आहे मित्रांनो काढलेली. पहा, चिल्का सरोवर कोणत्या ठिकाणी वसलेला आहे? चिल्का सरोवर, तर ऑप्शन क्रमांक डी मित्रांनो महानदी, गोदावरी आणि हा जो काही नद्यांचा त्रिभुज प्रदेश आहे बघा या दरम्यान हे बसलेले आहे. पहा, समजलं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नेचे, काय प्रश्न आहे पहा, नेचे या गटात येतात. तर नेचे मित्रांनो टेरिडोफायटा, ऑप्शन क्रमांक सी टेरिडोफायटा या गटामध्ये येतात. पहा, पित्त हे टिंबटिंब अवयवामध्ये तयार होतं. तर मित्रांनो पित्त हे बघा यकृतामध्ये तयार होतं, ऑप्शन क्रमांक सी यकृतामध्ये. देशामधील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक लांबीचा तारांचा पूल कर्नाटक राज्यामध्ये कोणत्या नदीवर बांधण्यात आला? तर बघा शरावती नदी, ऑप्शन क्रमांक डी शरावती. टेस्ला कारचे भारतातील पहिलं शोरूम कोठे चालू करण्यात आलं? तर मुंबईमध्ये चालू करण्यात आलं. भारताचे शुभांशु शुक्ला हे किती दिवस अवकाशात होते? तर मित्रांनो अठरा दिवस हे अवकाशामध्ये होते. किती? अठरा दिवस. नेक्स्ट मित्रांनो, भारतामधील पहिलं डिजिटल नॉमिड म्हणजे भटके गाव यात्रेने कोणत्या राज्यामध्ये आहे?
तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, भारतातील पहिलं डिजिटल नॉमेड म्हणजे भटके गाव याक्तेन हे सिक्कीममध्ये पहा. कुठं? सिक्कीममध्ये. महाराष्ट्र प्रेरणागीत पुरस्कार मिळवणारे अनादिमी अनंतमी या गीताचे लेखक कोण आहेत? तर विदा सावरकर आहेत मित्रांनो. कोण आहेत? विदा सावरकर. फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचा विजेता कोण आहे? कार्लोस अल्कराज. आणि फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीसची महिला एकेरीची विजेती कोण आहे? कोको गॉफ. मित्रांनो यापैकी जर पाहिलं तर कोको गॉफ आणि कार्लोस अल्कराज हे दोन्ही पण पर्याय मित्रांनो काय आहेत? बरोबर आहेत. समजलं? नवे नवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ठिकाण सातारा. तर बघा सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आयोजन केलं होतं का? तर बघा या ठिकाणी मित्रांनो बरोबर विधान आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा हे बरोबर विधान आहे बघा, पहिल्यांदाच आयोजन केलं होतं. त्याच्यानंतर जर पाहिलं अध्यक्षपदी अक्षय कुमार काळेत का मित्रांनो हे चुकीचं आहे पहा. समजलं? हे चुकीचं आहे, ऑप्शन क्रमांक ब. बाकी पहा स्वागत अध्यक्षपदी बघा शिव शिव शिवराजेंद्र भोसले. त्याच्यानंतर जर पाहिलं तर फक्त क या ठिकाणी मित्रांनो चुकीचं आहे पहा. समजलं? क. समजलं? पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कर्ज रोखे घेणारी देशातील पहिली महानगरपालिका कोणती ठरली आहे? तर कोणती ठरली मित्रांनो? पिंपरी चिंचवड, ऑप्शन क्रमांक बी पिंपरी चिंचवड. संयुक्त राष्ट्र संघाचा नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला? तर कोणाला जाहीर झाला मित्रांनो? बेंडी रॉन रेनॉल्ड्स आणि कॅनडी ओहळ यांना हा जाहीर झाला पहा. महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये पूर्वी बरार म्हणून ओळखलं जात होतं? काय प्रश्न आहे? कोणत्या भागाला पूर्वी बेरार म्हणून, बघा या ठिकाणी बेरार शब्द आहे, तर बेरार म्हणून कोणत्या भागाला ओळखलं जायचं? तर विदर्भाला ओळखलं जायचं पहा. समजलं? विदर्भ. पुढीलपैकी काय सोन्यासारखं दिसतं म्हणून त्याला फुल्स गोल्ड म्हणून ओळखलं जातं? तर मित्रांनो काय दिसतं तर त्या पायराईडला बघा या ठिकाणी फुल्स गोल्ड म्हणून ओळखलं जातं पहा, खोटं सोनं. पुढचा प्रश्न मित्रांनो, हवाबंद डब्यामधील खाद्यपदार्थामध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? तर कोणता जीवाणू मित्रांनो? तो ऑप्शन क्रमांक डी क्लास्ट्रिडियम हा जो काही जीवाणू हा वाढण्याची शक्यता असते पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या घटनात्मक दुरुस्ती कायद्याअंतर्गत राज्याच्या मंत्रिपरिषदेची संख्या ही राज्य विधानसभेच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त नसावी असं ठरवलं गेलं आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती. कोणती? एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती. टी ट्वेंटी पुरुष क्रिकेट विश्वकप स्पर्धा दोन हजार सव्वीस खालीलपैकी कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा भारत आणि श्रीलंका. भारत आणि श्रीलंका. इंडिया अभियानाला एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाली? तर मित्रांनो किती वर्ष पूर्ण झाले? तर ऑप्शन क्रमांक बी दहा वर्ष कंप्लीट झाली पहा. नुकतेच भारताने कोणत्या देशाबरोबर सेना अभ्यास जॉईंट मिलिटरी एक्सरसाइज केला? तर भारत आणि फ्रान्स दरम्यान मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. संयुक्त राष्ट्र संघटनेने घोषित केलेल्या वर्षासंदर्भामध्ये आपल्याला चुकीचा असणारा पर्याय निवडायचा आहे पहा. तर मित्रांनो या ठिकाणी पहा दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय रेजलँड्स आणि पशुपालन वर्ष एकदम बरोबर आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान वर्ष हे सुद्धा बरोबर आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा आंतरराष्ट्रीय हिमजंदा संरक्षण वर्ष हे सुद्धा बरोबर आहे. परंतु ऑप्शन क्रमांक चोवीस मित्रांनो या ठिकाणी चुकीचं आहे आपलं, समजलं. भारताने जी एस टीचा स्वीकार कधी केला होता, म्हणजे तारीख विचारली तर एक जुलै दोन हजार सतरामध्ये बघा जी एस टी स्वीकारली होती पहा. भारताचे पहिले तृतीयपंथी क्लिनिक कोणत्या ठिकाणी चालू केलेले पहा, तर हैदराबाद या ठिकाणी बघा चालू केलेले पहा. भारतीय इतिहासामध्ये आजपर्यंत खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी सर्वाधिक वेळा त्यांच्या देशातील संसदेमध्ये भाषण केलं? तर नरेंद्र मोदी मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक नुकतेच मांडण्यात आलं तर हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो हे कशाशी संबंधित आहे असा प्रश्न विचारला आहे, तर शहरी शहरी नक्षलवादाशी संबंधित आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नुकतेच जाहीर करण्यात आलेली प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना किती जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे? तर बघा मित्रांनो एकूण शंभर जि दोनशे जिल्ह्यामध्ये ही राबवली जाणार आहे पहा. तीन अठराशे पंच्याऐंशी. मित्रांनो लक्षात ठेवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती अठराशे पंच्याऐंशीला. प्रश्न क्रमांक तीन आहे पहा, मोबाईलवर प्राप्त झालेला जो काही ओ टी पी याचा लॉंग फॉर्म काय आहे? तर आपल्या सगळ्याला माहिती आहे मित्रांनो, वन टाइम पासवर्ड यालाच ओ टी पी असं म्हणतात, कोणालाही सांगायचा नसतो वन टाइम पासवर्ड. भारतातील पहिली महिला विद्यापीठ कोणी स्थापन केलं होतं? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतातील पहिलं महिला विद्यापीठ कोणी स्थापन केलं होतं? तर महर्षी कर्वे, ऑप्शन क्रमांक एक महर्षी कर्वे यांनी केलं होतं पहा. प्रश्न क्रमांक सहा आहे, युनेस्को या आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो युनेस्कोचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? तर पॅरिस या शहरामध्ये, लक्षात ठेवायचं आपल्याला पॅरिस. नेक्स्ट आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असं म्हणतात? सांगा, एकदम सोपा प्रश्न आहे. तर लॉर्ड रिपनला मित्रांनो या ठिकाणी काय म्हणतात? स्थानिक स्वराज्य संस्थेचं जनक असं म्हटलं जातं. रातांधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? कोणता? रातांधळेपणा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक अ लक्षात ठेवा, अ जीवनसत्वाच्या अभावामुळे काय होतं? रातांधळेपणा येतो पहा. पेच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चला द्या उत्तर, पेच. तर मित्रांनो पेच हे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? नागपूर जिल्ह्यामध्ये.
एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लवकर घ्या पहा. आता आपल्याकडे ती वेळ आहे मित्रांनो, या वेळेमध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण की बघा या ठिकाणी खूप महत्त्वाची भरती आपल्यासमोर आलेली पहा. एकदा नोकरी लागली का टेन्शन नाही, त्यामुळे या हा चान्स आपल्याला सोडायचा नाही पहा. अतिशय उपयुक्त चान्स आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी दहा हजार प्रश्न देणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे, जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे.
आणि लवकरात लवकर घ्या. तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व जी के मिळणार आहे पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे बघा, लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका पहा आणि लगेच अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे पहा. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये फोनपेला पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल पहा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी मिळून जातील पहा. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.